शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावात बिबट्यानं हल्ला केला. त्या हल्ल्यात 13 वर्षीय रोहन विलास बोंबे या निष्पाप मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर बिबट्यामुळे आणखी एका निष्पाप बालकाचा जीव गेल्याची घटना बघून तिथले नागरिक चांगलेच संतापले. त्यांनी राज्याला वनमंत्री आहेत का असा सवाल करून वनमंत्र्याच्या कामाबद्दल रोष व्यक्त करत थेट वनविभागाची गाडीच पेटवून दिली. तेव्हा नागरिकांचा हा सगळा रोष बघता वनमंत्रालयानं त्या परिसरात फिरणाऱ्या नरभक्षक बिबट्याला पकडून ठार मारण्याचे आदेश दिले. वनविभागाकडून बिबट्याला पकडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न झाले आणि वनविभागानं बिबट्याला ताब्यात घेतल्यानंतर त्या प्रयत्नांना यश देखील आलं. तेव्हा आता या प्रकरणात नेमकं काय घडतंय? बिबट्याकडून मानवी वस्तीत होणाऱ्या हल्ल्याचं प्रमाण वाढत असताना आता हा प्रकार रोखण्यासाठी राज्याच्या वनविभागाकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत? आता जरी वनविभागानं बिबट्याला ताब्यात घेतलं असलं तरी यापुढे असे प्रकार घडू नयेत या दृष्टीनं काय निर्णय घेण्यात आलेत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मागील काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील शिरूर परिसरात नरभक्षक बिबट्यानं प्रचंड दहशत पसरवली. या नरभक्षक बिबट्यानं काही दिवसांपूर्वीच दोन लहान मुलं आणि एका वृद्ध महिलेचा जीव घेतला. एवढंच नाही तर मागील काही वर्षांपासूनच्या घटना बघितल्या तर केवळ पुणे जिल्ह्यातच शिरूर, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातील 56 लोकांचा बळी या बिबट्याने घेतलाय. 154 जण जखमी झाले आणि तब्बल 26,000 पाळीव प्राण्यांचा जीव गेला. म्हणून आता जेव्हा याच नरभक्षक बिबट्याने 13 वर्षीय बालकावर हल्ला केला तेव्हा इथले नागरिक चांगलेच संतापले आणि त्यांनी सरकारला बिबट्या जगवायचा आहे की माणूस असा प्रश्न उपस्थित केला. तसंच आजवर 56 लोकांचे जीव गेलेत, त्यामुळे आता बिबट्याला ठार करावं ही गोष्ट कायद्यात बसत नसेल तर कायद्यात बदल करा. सरकार स्वतःसाठी नियम बनवतं, तसंच याबाबतही नियमात बदल करावा असा गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. शिवाय या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात तिघांचा जीव जाऊनही पालकमंत्री अजित पवार आणि वनमंत्री गणेश नाईक या ठिकाणी फिरकले देखील नाही. त्यामुळे तिथले नागरिक चांगलेच संतप्त झाले आणि त्यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर निशाणा साधत राज्याला वनमंत्री आहेत का असा प्रश्न विचारला आणि रागाच्या भरात स्थानिकांनी पिंपरखेड इथल्या वनविभागाच्या बेस कॅम्पसह गाडीला आग लावली आणि या जाळपोळीच्या घटनेनंतर तरी वनविभागाला जाग येईल आणि बिबट्याला आटोक्यात आणण्याच्या दृष्टीनं कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली गेली. याच मागणीसाठी तिथल्या ग्रामस्थांनी 16 तासांचं ठिय्या आंदोलन करून पुणे नाशिक महामार्ग रोखून धरला. त्यानंतर अखेर जिल्हाधिकारी आणि पोलिसांनी समजूत काढल्यानंतर पुणे नाशिक महामार्गावरील आंदोलन स्थगित करण्यात आलं.
आणि वनविभागाकडून त्या नरभक्षक बिबट्याला पकडून ठार मारण्याचे आदेश देण्यात आले. त्या आदेशानुसार आता शिरूर तालुक्यातील पिंपळखेडला वन खात्याचं एक पथक दाखल करण्यात आलंय. बिबट्याला पकडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यानंतर आता त्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. मात्र आता वनविभागानं जरी या बिबट्याला जेरबंद केलं असलं तरी ज्या बिबट्यामुळे आपल्या गावातील निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्या बिबट्याला वनविभागानं ठार मारावं या मागणीसाठी इथले स्थानिक नागरिक आक्रमक झालेत आणि परिणामी बिबट्या जेरबंद झाल्यानंतर परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र या सगळ्या गोंधळानंतर जेव्हा त्या जेरबंद केलेल्या बिबट्याचं नेमकं करायचं काय असा प्रश्न पडला, तेव्हा राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी तो पकडलेला बिबट्या केंद्रीय वन विभागाच्या मदतीनं वनतारा इथं पाठवण्यात येणार असल्याची माहिती दिली. तसंच वनतारा ही एक खाजगी संस्था आहे, त्यांच्याकडे यंत्रणा आहेत, त्यामुळे जर इतर राज्यातील वन विभागानं बिबट्या मागितले तरी आम्ही इथे पकडलेले बिबटे तिकडे पाठवू, मात्र हा सगळा निर्णय केंद्रीय ऑथॉरिटीच्या निर्णयावर निर्भर आहे असं त्यांनी सांगितलं. तसंच आगामी काळात अशा प्रकारच्या वन्य प्राण्यांपासून होणारी जीवितहानी टाळण्यासाठी वन विभागाच्या माध्यमातून AIचा वापर केला जाणार आहे, जेणेकरून सायरन वगैरे वाजवल्यानं नागरिक सतर्क होतील अशी माहितीही दिली गेली. याशिवाय या प्रकरणी वनविभागावरील रागातून ज्या ग्रामस्थांनी वनविभागाची गाडी जाळली त्यांना कुणालाही अटक करू नका असे आदेशही दिले गेले. मात्र असं असलं तरी इथल्या स्थानिक नागरिकांनी वनविभागाच्या या निर्णयाबद्दल शंका उपस्थित केल्या आणि 1200 बिबट्यांपैकी किती बिबटे पाठवणार, उर्वरित बिबट्यांचं काय होणार, इथले बिबटे वनतारामध्ये पाठवले याचा पुरावा कोण देणार असे सगळे प्रश्न उपस्थित झालेत. तेव्हा आता वनमंत्री गणेश नाईकांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल आणि इथल्या नागरिकांनी याबाबत घेतलेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.